घेईल मी. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, त्या ठाण्याच्या तरुणीवर ज्या पद्धतीनं अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, SIT जरी स्थापन झाली डीसीपीच्या अंडर, तरी अजूनही या आरोपीवर 307 कलम टाकलेलं नाही, कारण त्या आरोपीनं बेदरकार वाहन चालवण्याचं जे कलम आहे ते चुकीचं आहे. बेदरकार वाहन चालवणं म्हणजे रस्त्याने स्पीडनी चालवणं, कोणाला तरी उडवणं असं आहे, पण यांनी उडवून पुन्हा रिव्हर्समध्ये गाडी घेऊन त्या मुलीला फ्रॅक्चर केलेलं आहे. त्यामुळे याच्यात कलम पोलीस हे जाणीवपूर्वक आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत. कोणतरी राज्याचे MSRDCचे सेक्रेटरी अनिल गायकवाड, त्यांचा मुलगा तो आहे, त्याचे काही व्यावसायिक हितसंबंध ठाण्यामध्ये गुंतलेले आहेत आणि असं असताना त्या मुलीच्या चारित्र्यावर सुद्धा संशय, चारित्र्यावर सुद्धा बोललं जातं. मला वाटतं ही चुकीची गोष्ट आहे. जो गुन्हा घडला त्याच्यावर कारवाई व्हावी, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अच्छा, आता आज जे कलम दाखल केले याच्यावर कोर्टात सहज जामीन होऊ शकतो. पोलिसांनी असे कलम टाकले की त्याचा सहज जामीन होईल, परंतु 307 कलम अजूनही पोलिसांनी टाकलेलं नाही. हे पहा, हे महाराष्ट्र हे काही कोणाच्या घरचं गाव नसतं, कोणतंही ठाणे असेल कोणाच्या घरचं नाही ते या महाराष्ट्रातील जनतेचं आहे, कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याचं राज्य आहे म्हणून कायद्याच्या पद्धतीनंच कारवाई करावी लागेल.